संगमनेर शहरात पुन्हा एकदा तांबे थोरात यांचा बालेकिल्ला अबाधित असल्याचं स्पष्ट झालं असून विरोधकांना दारुण पराभव स्वीकारावा लागलाय. आजवरच्या राजकीय इतिहासात तांबे थोरात हे नेहमीच सर्वसामान्य जनतेचे खरे कैवारी म्हणून ओळखले जातात. या दणदणीत विजयाच्या आनंदात संगमनेर शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान संगमनेर बसस्थानक परिसरात मतदारांनी भावी नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांचे पुष्पवृष्टी करून तसेच घोषणाबाजी करत आभार मानले. या निवडणुकीत रिटेक. या मिरवणुकीत साप्ताहिक Khare savvasher न्यूजचे संपादक लियाकत पठाण, सोफियान पठाण, गोरखभाऊ शिंदे, शिंदे परिवार, विकास सोनवणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी आणि जल्लोष करत हा विजय उत्साहात साजरा करण्यात आला.